आंदोलन मोठ्या प्रमाणात आज मैदानात सुरू आहे. समाधान झाले, तोडगा निघाले, काय नेमकं झालं?
नाही, आपल्याला माहीतच असेल की काल प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गिरणी कामगार हे राणीच्या बागेवरती जमा होणार होते. शासनाने त्यांना परवानगी नाकारून आझाद मैदानमध्ये आम्हाला सर्वांना तिकडे जमा करण्याचं काम करावं लागलं आणि एक प्रचंड मोर्चा तमाम राज्यातून आलेले गिरणी कामगार एक आस लावून सरकारला निवेदन आवेदन देण्यासाठी आले होते. या गिरणी कामगारांचा मोर्चामध्ये आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय जयंत पाटीलजी, जितेंद्र आव्हाडजी, त्यानंतर शशिकांत शिंदे, माननीय भाई जगताप आणि अनेक माननीय आमदार हेही सर्व मंडळी पण त्यांनी येऊन जाण्याचं काम केलं. अजय चौधरीजी असतील, मनोज जामसुतकरजी असतील, महेश सावंतजी असतील, ह्यांनी जाहीर रीतीने पाठिंबा देण्याचं काम केलं. आणि आम्ही ही जी सर्व 15-16 या संघटना आम्ही एकत्रित करण्याची भूमिका घेतली. त्यामागची भूमिका अशी होती की सरकारला MMRच्या नावाखाली आम्हाला मुंबई बाहेर ढकलवायचं आहे, अशीच एक मानसिकता एक तयार करण्याचं काम काही निर्णयामुळे झाला होता आणि त्याचा विरोध आमचा या निमित्ताने होता. आणि आम्ही सांगितलं की ज्यांना घरं घ्यायची त्यांना आमचा विरोध नाही, पण मूलभूत संकल्पना मुंबई शहरामध्ये गिरणी कामगारांना घर, मुंबईच्या लागत असलेल्या जवळपास त्यांना मुंबईतल्या जर तिकडे जागा जर उपलब्ध नसेल तर त्या गिरणी कामगारांना घर, अशी ती मनस्थिती आणि मानसिकता ही आमची या निमित्ताने होती. आणि आज आम्ही सर्व संघटना एकत्रित मिळून घेऊन त्यांना हे आम्ही या गोष्टी सांगितल्या. तर एक तर असं होतं की शेडू आणि वांगीला तुम्ही घेतलं नाही तर तुमचा हक्कच जाईल, असं एक 2024 मधला एक GR 17व्या कलमामध्ये होता. ह्याची देखील आम्ही तक्रार केली. गिरणीतल्या चाळीमध्ये राहणारे त्यांचाही मुद्दा आम्ही या निमित्ताने व्यक्त केला. जे कोणमध्ये जे कामगारांना घरं दिली त्यांचाही देखील जे अवस्था आणि जी वस्तुस्थिती आणि त्यांना जे अधिकचा त्या मेंटेनन्स टॅक्स लावला जातो त्याची चर्चा केली. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जे लोक वंचित होते, ज्यांना फॉर्म भरता आला नाही, या सर्व विषयावरती चर्चा झाली. माननीय उपमुख्यमंत्री, गृहनिर्माण मंत्री यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पाडण्यात आली. त्यात उद्योगमंत्री असतील, इतर सर्व मंत्रिमंडळातली लोक होतील, राज्यमंत्री होते, वस्त्रोद्योग मंत्री होते, मायाबरोबर प्रसाद लाडजी हेही देखील आमदार काल त्यांनी मोर्चाला आले होते म्हणून घेऊन तेही देखील सरकारच्या वतीने तेही देखील तिकडे उपलब्ध होते. आणि आम्ही सर्व संघटनेच्या लोकांनी हे विषय आग्रही रीतीने मांडण्याचं काम केलं. सरकारने या बाबतीत निश्चितपणे की शेडू आणि वांगीमध्ये तुम्हाला जर घर उद्या नको असेल तर जे GRची जी जाचक अटी आहे ते आम्ही तातडीने रद्द करतो म्हणून घेऊन निर्णय त्यांनी आज देण्याचं काम केलंय.
आम्ही मुंबईमध्ये घरं कशी देऊ शकतो? मग NTCतली जागा आहेत, तुम्हाला खार जमीन आहे त्याच्यावरती जागा तुम्ही करू शकता, ज्या धारावीच्या रिडेव्हलपमेंटमध्ये तुम्ही करू शकता, रमाबाई आंबेडकर नगरचा पुनर्विकास होतो तिकडे तुम्ही करू शकता. काहीतरी नवीन स्कीम आणून घेऊन तुम्ही मुंबईमध्ये जास्तीत जास्त लोकांना घरं देऊ शकता. हा युक्तिवाद पण आम्ही ज्यावेळी त्यांना केलं त्यावेळी त्यांनी तत्वता ही गोष्ट पण आमची मान्य केली आणि अफोर्डेबल हाऊसिंगच्या नावाखाली स्कीम आणून SRAच्या अंतर्गत जे PAPची जी असेल त्याच्यात पण देखील गिरणी कामगारांना राखीव घरं ठेवण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. एवढंच नाही तर बाकी खारफुटीच्या जमिनीवरचा पण प्रस्ताव राज्य सरकारकडनं केंद्र सरकारकडे पाठवलं जाईल, जेणेकरून त्या जमिनी मिळाल्या तर त्याच्यावरती पण गिरणी कामगारांना घरं बांधता येईल, अशीतली भूमिका आज त्यांनी घेण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त पण समजा जर नसेल तर त्यांनी ही देखील भूमिका स्पष्ट केली की MMR region, कारण मी युक्तिवाद असं केलं की MMR रिजनची पहिली हद्द जी होती ती पनवेलपर्यंत होती, आता MMR region फार पुढपर्यंत गेला, उद्या अलिबागला जातील आणि बोलतील आता काय बोटीने जा आणि या, तर तसं होणार नाही. तर मुंबई शहरातला जो मूळ वैभव आहे ते टिकवण्यासाठी या गिरणी कामगारांना घरं मिळाली पाहिजे, हा युक्तिवाद आम्ही त्यांच्यासमोर ठेवलं. ते देखील तत्वता त्यांनी आज मान्य केलं की MMRचा अर्थ तसं नाही, मुंबईच्या लगत म्हणजे मग ठाणा असेल, कल्याण असेल, वसई असेल, विरार असेल, कल्याण असेल, नवी मुंबई असेल, उलवा असेल, ह्याच्या लगत जे असलेले जे आहेत ह्याच्याही वरतीचा काही प्रस्ताव आपल्याला तयार करता येईल का, तो प्रस्ताव देखील करता येईल. आणि ओपन एक इंटरेस्ट पण देखील जे कोण असे खाजगी विकासक असतील ते जर पुढे येत असतील त्यांना 50% गिरणी कामगारांना तुम्ही घरं द्या आणि 50% त्यांना FSI free of FSI देता येईल का, असा देखील एक युक्तिवाद त्यांनी करण्याचं काम केलेलं आहे. आणि एक सकारात्मक चर्चा आज कालच्या आमच्या मोर्चाच्या माध्यमातून बोललो मी, ते मोर्चाच्या माध्यमातून आज त्यांनी देण्याचं काम केलेलं आहे. सकारात्मक आहे, आशादायक आहे, परंतु आशादायक असून पण कृतीतून ते व्हायला पाहिजे, ही भूमिका ही आमची शासनाकडे राहणार आहे. आणि म्हणून आमचा हा आंदोलन काही संपलेला नाही. शेवटच्या गिरणी कामगारांना घरं मिळेपर्यंत आम्ही आमची सर्व संघटना मिळून आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहू, सरकारशी चर्चा करू, सरकारला मार्गदर्शन करण्याचं काम करू, सरकारला त्यातला जे युक्तिवाद करण्याचं काम करू आणि वेळ प्रसंगी नाही आला तर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची पण देखील नाईलाज आणि भूमिका आम्हाला घ्यावी लागेल, ती सरकार घेऊ देणार नाही अशातली अपेक्षा देखील आम्ही आज या निमित्ताने स्पष्ट व्यक्त केली. तर निश्चितपणे सकारात्मक आहेत, निश्चितपणे आशादायक आहेत, परंतु निव्वळ आश्वासनावरती, निव्वळ आशेवरती न राहता कृतीतून या ज्या गोष्टी पुढे जे आम्हाला अपेक्षित आहे ते देखील अपेक्षित आम्हाला राहायला पाहिजे. शेडू आणि वांगेमध्ये कोणाला घरं घ्यायची असेल तर आम्ही त्यांना बंधनकारक नाही, पण तुम्ही त्याचा अधिकारच जर संपवला असेल, त्याला जर त्याची इच्छा नसेल तिकडे घ्यायची आणि त्याला आशा असेल की मुंबईमध्ये आम्हाला घर मिळेल, मुंबईमध्ये सरकार काहीतरी करेल, त्यांनी नाही केलं तर उद्या भविष्यकाळामध्ये काहीतरी नवीन होऊन निर्णय काहीतरी होईल का, असं देखील जे आशावादी असलेल्या गिरणी कामगारांना पण देखील त्याच्यावरती सक्ती तुम्हाला आणता येणार नाही, ते देखील तत्वतः त्यांनी मान्य केलं. आणि त्या GR रद्द केल्यामुळे पुढच्या काळामध्ये कुठचीही भीती जरी देखील म्हाडाने जर तुम्हाला जर केली तरी देखील तमाम गिरणी कामगारांना आमचं आव्हान आहे, घाबरून जाऊ नका, आम्ही सर्व संघटना म्हणून तुमच्या बरोबर आहोत. आम्ही ही पण मागणी केली की शेडू आणि वांगणीच्या बाजूला जिकडे 15 लाखाची घरं देतात तिकडे 10-10.5 लाखाला घरं मिळतात खाजगी याच्यामध्ये, मग हे इकडे का देत आहेत? मग एवढी सबसिडी हे कोणाच्या घशामध्ये घालण्याचं चाललेलं आहे? म्हणून ती सबसिडी पण देखील जी तुम्ही देताय त्याचा विचार करा आणि ती सबसिडी आम्हाला गिरणी कामगारांना कमीत कमीत घरं कसे मिळता येईल ह्याच्याही वरती विचार करण्याचं काम केलं पाहिजे. तत्वता ती भूमिका पण काही संघटनेने सांगितलं आणि मग त्याच्याही बाबतीतला उपमुख्यमंत्री आणि मंत्र्यांनी सांगितलं की याच्यात म्हाडाने बसून त्यांच्या चर्चा त्याबद्दलची चर्चा करावी. एकंदरीत आज ही सर्व मंडळी गेल्या 2-4 महिन्यापासून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन जो अन्यायकारक GR होता तो GR आज रद्द करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. सरकारला हे पटवण्यामध्ये NTCची जागा असेल, SRAची मध्ये असेल, नवीन नवीन योजनेच्या अंतर्गत पण तुम्हाला नवीन घरं बांधून गिरणी कामगारांना देता येईल याही बाबतीतला युक्तिवाद केला, तेही तत्वता त्यांनी मान्य केल्यामुळे सकारात्मक चर्चा झाली असं म्हणायला काय हरकत नाही. आणि या सर्व संघटना एकत्रित झाली आणि एकजुटीचा विजय हे देखील आम्ही सांगितलं. तुम्ही बोलायच्या अगोदर बोललो, कोण पनवेलचे पण जे वाढीव जे दर जे आहेत मेंटेनन्स ते पण तत्वता त्यांनी रद्द करून 2 वर्ष मेंटेनन्स न देण्या माफ करण्याचा पण देखील निर्णय त्यांनी आज जाहीर केलेला आहे. तसं निवेदन उद्योग मंत्र्यांनी आमच्या यायच्या अगोदरच दिलेलं आहे, म्हणजे ती आता ते एवढ्या तत्परतेने त्यांनी तो निवेदन दिलेलं आहे. मी त्यांचाही व्यक्तिशः आभार मानेन की काल पण देखील त्यांनी मोर्चाला सामोरे जावं अशी आम्ही त्यांना विनंती केली होती. विधान परिषदमध्ये तो मुद्दा सभागृहाचा कामकाज थांबून मी आणि भाई जगताप आम्ही दोघांनी केली होती, तर ते देखील मान ठेवून ते आलेत आणि ते देखील आज ही बैठक घडवण्याचं काम झाल्यामुळे एक सकारात्मक चर्चा झाली असं म्हटलं तर काय हरकत नाही. पण सकारात्मक जरी झाली तरी देखील आम्ही याच्यावरती वचक ठेवून राहू, आम्ही याच्यावरती लक्ष ठेवून राहू की ते काय बोलतायत आणि काय करतायत यावरती बारकाईने आमच्या सर्व संघटनेचं लक्ष राहील.
गिरणी कामगार एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा, भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
भाऊ आगे बढ़ो,
धन्यवाद आपल्या सर्वांचा पण आभार. आपण सर्वांनी पण देखील काल आमची बाजू उचलून धरल्यामुळे हा यश आम्हाला प्राप्त झाला, त्याबद्दल सर्व पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडियांचा पण आम्ही आभार मानतो.
धन्यवाद.
ऑनलाईन वाले बोलो.
चला.
हॅलो.
अरे एनटीसी का छोड़ने का नहीं, एनटीसी 14 गिरण्या आहेत ना, त्यातले 7 गिरण्या तरी मिळायला पाहिजे.
तुम्हाला नहीं.
आपण ते नावाचे तर मी त्यांना म्हटलं, प्रसाद लाटना म्हटलं 100.
तो तो चिल्ला क्यों रहा था?